तर मित्रांनो, कसं काय भावना Sampla ki vishy स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आता तुम्ही म्हणणार की हे बॅग बिन, आता तुम्ही म्हणणार की हे बॅग ते घेऊन कुठं चाललाय? तर विषय काय झाला माहिती काय, आज मी चाललो एका शूटला. आपल्या की नाही आज संध्याकाळी हळदीचं आणि आता काय ते कार्यक्रम असतोय त्याचं शूट आहे आणि उद्याचा एक सोडून परवा ह्यांचंच लग्न आहे, त्याचं पण शूट आहे, असा विषय आहे. तर आहे की नाही आत्ता आहे ना आवरून डायरेक्ट बरोबर वाजले किती म्हणजे 11:30 10ला बोललेले आहेत. त्यांना मी म्हणलो कॉल करून आणि काय विषय माहिती काय, त्यांना मी कॉल करून काय म्हणलो की जेव्हा चालू होईल तेव्हाच बोला, कारण फोटोग्राफरचा हेच विषय असतो की फोटोग्राफर आधी जाऊन बसतोय आणि कार्यक्रम चालू होत नाही लवकर. म्हणून मी त्यांना म्हणलं की 5 मिनिटं आधी फोन करा. मग त्यांचा फोन आता आलता, मग 11:30 वाजले आणि विषय झाला घरापासून जवळ म्हणून काय वाटण झाले. आणि एक नाही आजचा व्हिडिओ एक नाही क्वालिटी होणार आहे. आपल्याला शूट आहेत दोन, आज आणि एक संध्याकाळी, म्हणजे दिवसभर दोन शूट आहेत, सकाळी एक आणि संध्याकाळी एक आपल्या हळदीचं. तर एक नाही व्हिडिओ शेवट म्हणून बघा. चला आता विषय काय झाला माहिती का, इथंच कुठं शूट आहे, मग आता बघूया कुठं आहे, काय कळलं कुठं बरोबर. तर विषय काय माहिती काय, आपला आजचं शूट इथला आहे, इथंच आपल्याला संध्याकाळ हळद आहे. आता ते जे कार्यक्रम ते आपण करायला आलो इथं. तर आता बघूया, चला पहिले शूट घेऊया, आतलं काय काय बघूया, कसं काय काय रसम ते यांची. तर चला क्या, तर आजचा आपला शूट इथला असणार आहे, जे की आता घ्यायला लागलं याचं काय काय शूट. हो
وجعل من دون ذلك فتحا قريبا. هو الذي أرسل رسوله بالهدى ودين الحق ليظهره على الدين كله.
हे कॅमेरा असतं, हे कॅमेरा हे मोठा ओ लाईट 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 आहे हो, लाईट लाईट पाडणे काय हो, पाडेगा गिराएगा.
उनके दर्जात बुलंद अता फरमा, करम फरमा, रहम फरमा.
तुम्हाला माहिती आहे मी सगळ्या सर विषय झाला माहिती आहे तुम्हाला सकाळी सांगितलं की आपल्याला एक ऑर्डर आहे, माझं तिकडे चालू आहे हळदीची ऑर्डर. त्यांचा कॉल आला की लगेच या म्हणून. मग आता आवरले ते आणि लगेच गेलो, कारण एक व्हिडिओ एडिट करत बसलो होतो. दोन केले म्हणजे बसल्यापासून तर काय करणार म्हटलं, दोन केले तर त्याचं अर्धच काम राहिले, पण त्याचा काय विषय नाही. आता आपल्याला हळदी शूटला जायचं आहे, घरामध्ये काय जवळ आहे तुम्हाला माहीत आहे. तर चला, तर इथं आपल्याला हळद आहे, हळदी शूट आपल्याला इथं. द्या की. ओके. तर मित्रांनो विषय झाला होता काय, शूट संपले सगळं, आता घरातून जेवले, मगाशी पण जेवलो पण आता पण जेवलो, भूक लागलेली म्हणून. तर विषय झाला आता सगळं शूट संपले. तर आहे की नाही आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर आणि आहे की नाही जाताच आपल्या आयडीला सबस्क्राईब तेवढं करा. चला आता भेटूया डायरेक्ट नेक्स्ट vlog मध्ये.